नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून कोणकोणत्या शेतकऱ्यांना आता ट्रॅक्टर अनुदान मिळणार हे लगेचच पाहूया. सर्व शेतकऱ्यांनी कोणकोणते कागदपत्र द्यावी लागणार आहेत, ट्रॅक्टर मिळवण्यासाठी कोणता अर्ज भरावा लागणार आहे लगेचच सांगतो बघा. राज्यातल्या अनेक शेतकरी गरीब असल्यामुळे राज्य सरकारने आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आता सरकारने शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर अनुदान देण्याचे ठरवलेले आहे. ट्रॅक्टरसाठी सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अर्ज करावा लागणार आहे. जे शेतकरी लवकरात लवकर अर्ज करतील त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर ट्रॅक्टरचं अनुदान मिळणार आहे. स्वयंसहाय्यता बचत गटासाठी कृषी क्षेत्रामध्ये मोठी मदत करू शकणारी योजना सामाजिक न्याय आहे व विशेष सहाय्याने विभागातर्फे राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत मिनी मिनी म्हणजे छोटं ट्रॅक्टर आणि त्या त्यासोबत लागणाऱ्या साधनांची खरेदीसाठी गटांना भरघोस अनुदान देण्याचे सरकारने ठरवलेले आहे. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी सरकारने आता मोठी बातमी दिलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर नसल्यामुळे आता सरकारने देण्याचे ठरवलेले आहे. आता सरकारने शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर मोफत देण्याचे ठरवलेले आहे. या योजनेसाठी कोणकोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलं आहे, म्हणजे त्या शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सांगतो. राज्यामध्ये मोठमोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे आणि आता शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर नसल्यामुळे शेती पेरणी थांबलेली आहे. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांना आता पेरणी करण्यासाठी ट्रॅक्टरची गरज लागते, परंतु शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर नसल्यामुळे आता पेरणी करता येत नाही. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांनी काही कामे करावीत. लवकरात लवकर हे कागदपत्र काढून अर्ज करून द्यायचं आहे. लगेचच सांगतो कोणती कागदपत्रे आहे हे बघा. ज्या शेतकऱ्यांकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, घरामध्ये पेन्शनधारक आहे आणि सरकारी नोकरीवर असलेल्या शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारने सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना तीन लाख पंधरा हजार रुपयेचं अनुदान देण्याचे ठरवलेले आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमीन पाच एकरपेक्षा कमी आहे, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे आणि त्यांच्याकडे घरामध्ये सरकारी नोकरीवर कोणीही नाही आणि सरकारी पेन्शनधारक कोणीही नाही, अशा शेतकऱ्यांना ह्या योजनेचा नक्की लाभ मिळणार आहे आणि या योजनेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यायचा आहे आणि सरकारच्या माध्यमातून तीन लाख पंधरा हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे. बारक्या मिनी ट्रॅक्टरला सर्वात उत्तम आणि चांगलं उत्पादन आणि अशा अनेक शेतकऱ्यांना ह्या टे ट्रॅक्टरमुळं फायदा होणार आहे. राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांसाठी सरकारने अनेक योजना ठेवलेल्या आहे, परंतु ही योजना सर्वात उत्तम आणि आनंदाची योजना आहे आणि सर्व लोक खुशीत आहेत, म्हणजे सर्व शेतकऱ्यांना खुशी झालेली आहे, सर्व शेतकरी आनंदातच आहेत. शेतकरी मित्रांनो, हे लवकरात लवकर अर्ज भरून द्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला चार कागदपत्र लागणार आहेत.
कोणती कागदपत्र आहेत हे लक्षपूर्वक बघा. एक जर कागदपत्र चुकलं तर तुम्हाला हा फॉर्म खराब होईल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तरी सर्व शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक बघा. पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. दुसरं कागदपत्र आहे रेशन कार्ड. सर्व शेतकऱ्यांकडे नक्की रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. आणि तिसरं कार्ड म्हणजे फार्मर I D card. सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. आणि आता लास्ट चौथं कागदपत्र आहे बघा सात बारा. ज्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हे कामं करतील त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिनी ट्रॅक्टर मिळणार आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना पेरणी असेल, कुळवट असेल, नांगरट असेल, अनेक असे मशागत शेतीची करण्यासाठी लागणारा साहित्य असेल, असे अनेक तुम्हाला फायदेशीर ट्रॅक्टर मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो त्या शेतकऱ्यांना ही ट्रॅक्टर मिनी ट्रॅक्टरचा लाभ मिळणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी मिनी ट्रॅक्टरचा लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.